नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. जेवर राज्याच्या अर्थसंकल्पात दीड हजार कोटींची तरतूद. आयुक्त शुभम गुप्ता ॲक्शन मोडमध्ये. डायग्नॉस्टिक सेंटर मटन मार्केटला भेट. डायग्नॉस्टिक सेंटरला अधिक सुविधा तर मटन मार्केटही होणार अद्ययावत. आणि सांगलीच्या औद्योगिक निर्यातीसाठी रेल्वेची कंटेनर सेवा पुन्हा सुरू करा, उद्योजकांचा रेल्वेपुढे प्रस्ताव. कोरोना काळातील बंद सेवा पुन्हा सुरू करण्याच्या हालचाली.